MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जिल्हा प्रशासनाचा
भ्रष्टाचार प्रकरणात कारवाई न झाल्याने असंवेदनशील प्रशासनाची तेरवी.
तेरवी व श्राद्धाचा कार्यक्रम आहे. असंवेदनशील आणि निर्लज्ज सरकार आहे आणि त्याचा हा तेरवीचा कार्यक्रम मी ठेवलेला होता.
अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराचा यवतमाळात अतिरेक.
भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे, निर्लज्जपणाचा कळस झालेला आहे. आज तेरा दिवसानंतर सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही.
यवतमाळ येथे शासकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई न झाल्याने सामाजिक कार्यकर्ते अमोल कोमावार यांचे यवतमाळ येथील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू आहे.
सर्व साक्षी पुराव्यानिशी दिल्यानंतर त्यामुळे आज हा तेरवी आणि श्राद्धाचा कार्यक्रम मी आज इथे ठेवलेला आहे आणि निषेध व्यक्त करतो प्रशासनाच्या कारभारावर. त्यासाठी हा तेरवीचा कार्यक्रम.
दरम्यान तेरा दिवस झाल्यानंतर सुद्धा जिल्हा प्रशासनाने त्यांच्या या उपोषणाकडे लक्ष दिले नाही.
प्रशासनाने यानंतर कोणत्याही घोषणेची किंवा योजनेची बिना भ्रष्टाचार विरहित घोषणा होईल अशी घोषणा करू नये.
त्यामुळे अमोल कोमावार यांनी आपले जिल्हा प्रशासन मृत झाल्याचे समजून त्यांची तेरवी केली.
सरकार हे जिल्हा प्रशासनाचा तेरवी व श्राद्धाचा कार्यक्रम आहे. असंवेदनशील आणि निर्लज्ज सरकार आहे आणि त्याचा हा तेरवीचा कार्यक्रम मी ठेवलेला होता. भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे, निर्लज्जपणाचा कळस झालेला आहे. आज तेरा दिवसानंतर सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही, सर्व साक्षी पुराव्यानिशी दिल्यानंतर. त्यामुळे आज हा तेरवी आणि श्राद्धाचा कार्यक्रम मी आज इथे ठेवलेला आहे आणि निषेध व्यक्त करतो प्रशासनाच्या कारभारावर. त्यासाठी हा तेरवीचा कार्यक्रम. प्रशासनाने यानंतर कोणत्याही घोषणेची किंवा योजनेची बिना भ्रष्टाचार विरहित घोषणा होईल अशी घोषणा करू नये. सरकार हे सुशासन नाही आहे. प्रशासन हे पूर्णपणे भ्रष्ट झालेलं आहे आणि भ्रष्ट झालेलं आहे हे पूर्ण डिक्लेअर करण्यात यावी, ते पण ऑफिशियली. याकरता हा श्राद्धाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.